यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा येथे शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. तर कोरेगाव भीमा येथील संग्रामात शहीद झालेल्या 500 शूरवीरांना अभिवादन करण्यात आले. शौर्य दिनामध्ये सावळी सदोबा परिसरातील केळझरा, पळशी, सावळी, इचोरा, कापेश्वर, उमरी, माळेगाव, निळेगाव या गावातील नागरिक मोठ्या संख्येने हजर राहून शूरवीरांना अभिवादन केले. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित केलं. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
निर्भीडपणे समाजामध्ये नेत असताना संत तुकाराम महाराजांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली. न देखवे डोळा ऐसा हा आकांत, परपिडे चित्त दुःखी होते, भीत नाही आता आपुल्या मरणा दुःखी होता जना न देखवे. अरे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्न करू शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दची धन वाटू जन लोका. शब्दाला शस्त्र बनवलं आणि त्या शब्दाच्या आधारावर समाजामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून शब्दफेकी केली. अरे खरा छळवादी ब्राह्मण बहु लोकाची कापती मान, तयास देऊ नये कोणी दान, तुका म्हणे जे देती घेती दोघेही नरका जाती. ही कीर्तनाच्या माध्यमातून संतांनी मांडलेली परंपरा आणि संतांचे विचार मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या खिशातले कागद जे आहेत ते माझ्या खिशातच आहे. मी माझं काहीच सांगणार नाही. सांगून ऐसा बोभाटा ब्राह्मण फसविती सकळ जना, म्हणून आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. आणि हे करत असताना मला माहित आहे आपल्यात बोक्याला जास्त राग येते.